सावंतवाडी नगरपालिकेच्या नगरसेवक पदाची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. पाहूया.
लक्षात आलं? याच्यात काय कोणाला शंका असेल तर उभं राहून विचारा, ते सांग.
तोच वाचून
तो तो नंबर सांग.
वार्ड नंबर फक्त वाच बाकीचं.
नंबर सांग. वॉर्ड नंबर दोन.
नाही.
ही मा- नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिलांसाठीची आरक्षण जागा आहे.
अ जागा.
अ जागा. आज दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी सावंतवाडी नगर परिषदेच्या प्रभाग आरक्षणाबाबतची सोडत माननीय प्रांत महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. मी प्रभाग आणि प्रभागामधील आरक्षण याबाबत आपल्याला माननीय प्रांत महोदयांच्या परवानगीनं आरक्षणाचा स्थिती मी आपल्याला सर्वांसमोर सांगत आहे. प्रभाग क्रमांक एक मधील एक अ ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे. एक ब जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी जागी आहे, आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील दोन अ ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे. दोन ब ही जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील तीन अ ही जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. तीन ब जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक चार मधील चार अ ही जागा सर्वसाधारण महिला वर्गासाठी राखीव आहे. चार ब ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारणांसाठी आरक्षित आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील जागा पाच अ जागा ही सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. पाच ब ही जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक सहा मधील सहा अ ही जागा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे आणि सहा ब जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक सात मधील सात अ ही जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. सात ब जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक आठ मधील आठ अ ही जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे आणि आठ ब ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारणसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील नऊ अ ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे. नऊ ब ही जागा सर्वसाधारण खुला वर्गासाठी राखीव आहे आणि प्रभाग क्रमांक दहा मधील दहा अ ही जागा सर्वसाधारण महिलां वर्गासाठी राखीव आहे आणि दहा ब ही जागा अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण ही आरक्षित आहे. धन्यवाद.